नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या आचऱ्याजवळील पळसंब शाळा क्रमांक 1च्या पटांगणावर 18 जुलै रोजी ज्येष्ठ नागरिक सेवा संघ पळसंब यांच्या वतीने आपुलकीचा सत्कार समारंभ संपन्न झाला. उद्योजक सचिन मानगावकर पुरस्कृत या कार्यक्रमाचा शुभारंभ दीप प्रज्वलनाने करण्यात आला. यावेळी श्री गणेश प्रतिमेचे पूजन करून देवी सरस्वती आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना वंदन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाविषयी पाहूया सविस्तर.
ज्येष्ठ नागरिक सेवा संघ पळसंब यांच्या वतीने आयोजित तसेच उद्योजक सचिन मानगावकर पुरस्कृत आपुलकीचा सत्कार समारंभ कार्यक्रमात व्यासपीठावर उद्योजक सचिन मानगावकर, सारे गमप फेम सौ मनस्वी घारे, ज्येष्ठ नागरिक उपाध्यक्ष श्री मधुकर कदम, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री रमेश परब, केंद्र प्रमुख श्री देऊ जंगले, शालेय अध्यक्ष श्री रविकांत सावंत, श्री विश्वनाथ गोलतकर, पळसंब उपसरपंच श्री अविराज परब, शाळा मुख्याध्यापक श्री विनोद कदम, पोलीस पाटील सौ पूनम गोलतकर, सुरेश गगावकर, सौ मानगावकर, देवस्थान मानकरी रामकृष्ण पुजारे, सामाजिक कार्यकर्ते श्री प्रमोद सावंत, माजी सरपंच श्री चंद्रकांत गोलतकर, शालेय उपाध्यक्ष श्री रामदास कदम, सोनगट्टे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री मानगावकर यांचा ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच मनस्वी घारे आणि केंद्रप्रमुख जंगले अशा मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पळसंब शाळेतील मुलांनी प्रार्थना सादर करत कार्यक्रमाची सुरुवात केली. सौ पवार मॅडम यांनी पेटीवादनाने त्याला साथ दिली. सारे गमप फेम सौ मानसी घारे यांनी गायनाने कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर शाळेतील मुलांना शालेय साहित्याचे वाटप, ज्येष्ठ नागरिकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्यावेळी शिक्षणाधिकारी श्री दीक्षित, आचरा पोलीस स्टेशनचे श्री टेंबुलकर आणि श्री पडवळ उपस्थित होते. श्री सचिन मानगावकर यांनी शाळा सुशोभीकरण बांधकामासाठी 51,000 रुपयांची देणगी जाहीर केली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. बुवा अखिलेश फाळके आणि बुवा संदीप पुजारे यांच्या भजन सादरीकरणाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. पळसंब ग्रामस्थांचे या कार्यक्रमाला नियोजन आणि सहकार्य लाभले आणि या कार्यक्रमाला उपस्थित पळसंबवासियांनी उद्योजक श्री सचिन मानगावकर यांना पुढील वाटचालीसाठी पळसंब गावच्या वतीने शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मसुरे गावचे सुपुत्र श्री पंढरी मसूरकर यांनी केले. माजी सरपंच चंद्रकांत गोलतकर यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य आणि योगदान दिलेल्या सर्व घटकांची विशेष प्रशंसा केली आहे. Aapli Sindhunagari news, Malvan.